सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभ प्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्री दत्तप्रबोध अध्याय 16वा. गृहस्थाश्रम श्रेष्ठ की ब्रह्मचर्याश्रम. माऊलींनो, आपण आजपर्यंत दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या चॅनलला खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आणि देताय. यापुढेही हा प्रतिसाद असाच मिळेल अशी दत्तचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनल आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. अध्याय 16वा. गृहस्थाश्रम श्रेष्ठ की ब्रह्मचर्याश्रम. मातेनं अतिशय आनंदानं आणि उत्सुकतेनं विचारलेल्या प्रश्नाला तिघांनीही उत्तर द्यायचे टाळलं आणि शेवटी मातापित्यांच्या चरणी दृष्टी स्थिर केली. कोणीच काही बोलेना तेव्हा अत्रिमुनींनी अतिशय कनवाळूपणानं पुन्हा विचारलं की अरे अरे, आम्ही अतिशय आनंदानं तुम्हाला गृहस्थाश्रम स्वीकारण्याबद्दल विचारतो आहोत आणि तुम्ही काहीच का बोलत नाही? तुम्हाला काय वाटतं आहे ते मोकळ्या मनानं सांगा. तेव्हा श्री अविनाश दत्तात्रय म्हणाले की हे वडील बंधू, त्यांचा काय तो विचार घ्या. दुर्वास म्हणाला, दत्तात्रय म्हणतात हेच खरं, पण पिताजी एक गोष्ट सांगतो. वेदांनी जरी चार आश्रमांचा पुरस्कार करून मानवी जीवनाला शिस्त लावण्याचा, सर्व संस्कार करण्याचा प्रयत्न केला असला आणि वडिलांच्या आज्ञेला शिरसावंद्य मानून ब्रह्मचर्याश्रमानंतर गृहस्थाश्रम स्वीकारावा अशी अनुज्ञा असली तरीसुद्धा वेदांनीच असं सांगितलं आहे की आपल्या स्वभाव प्रवृत्तीला जे रुचेल पटेल तेच करावं. सदसद विवेकबुद्धीला स्मरून श्रुती अर्थ संपादून ग्राह्य कोणतं आणि त्याज्य कोणतं हे आपण ठरवावं असा शास्त्रार्थ आहे. दुर्वासाचं हे बोलणं ऐकून दत्तात्रेयानंही त्यांच्या विचाराला पुष्टी दिली आणि आनंदानं मान डोलवत म्हटलं, हे दुर्वास मुनी, आपण जे बोललात, गुह्यार्थ सांगितला त्याच्याशी मीही सहमत आहे. संसाराची गोडी मलाही नाही, त्या सुखात रमण्याची मला यत्किंचितही इच्छा नाही. उलट स्वेच्छेनं उदास निस्संग होऊन मोहपाशात न गुंतता विरक्त जीवन जगण्याचाच माझाही निश्चय आहे. देही असूनही विदेही होण्यासारखं दुसरं सुख नाही. जे संसार पाशात गुंतले त्यांना कर्म भोगणं नशिबी आलं आणि जन्ममृत्यूचा फेरा मागे लागला. पुनर्जन्माचं रहाट गाडगं सुरू झालं. सुमार्ग कुमार्गाचं बंधन आलं आणि आयुष्याचा गुंता अधिकच वाढत राहिला. हे सर्व करत राहण्यापेक्षा विरक्त राहणंच इष्ट. संसारात पडणं म्हणजे अंगाला आसक्तीचा, वासनांचा, मायामोहाचा चिखल फासून घेणं आणि मग तो वाळलेला चिखल धुवत राहण्यातच उरलेलं आयुष्य श्रमणं.
मग हा वासनांचा चिखल अंगाला फासूनच का घ्या? जसे एखाद्या मुक्त स्वच्छंदी वाघाला पकडण्यासाठी रानात सापळा लावतात आणि सापळ्यात त्याला अमिष म्हणून शेळी बांधतात. शेळी बघून तो वाघ अतिशय लोभानं त्यात सापळ्यात येतो आणि फळीबंद होते व अमिष असलेली शेळीही मिळत नाही आणि स्वातंत्र्याचाही अधिकार गमावला जातो. मग पुढ्यात टाकतील ते आणि तेवढंच खाणं नशिबी येतं. एका डरकाळीनं जी चळचळा कापतील अशी माणसं दगड फेकून मारू लागतात, चेष्टा करू लागतात आणि निरर्थक डरकाळ्या फोडण्याशिवाय हातात काहीच राहत नाही. तसंच या संसार सुखाचं सुख तर मिळत नाहीच, पण उलट सारी निरर्थक मर्त्य फरफट मात्र मागे येते. म्हणून हे तात, तुम्ही आम्हाला त्या मार्गाला जाण्याचा आग्रह करू नका, आम्ही संसारात पडणार नाही. दोन्ही मुलांचं हे बोलणं ऐकून अनसूया माता अतिशय दुःखी कष्टी झाली आणि अत्रींना विनवू लागली की तुम्ही तरी ह्या मुलाचं मन वळवा आणि त्यांच्या मनात गोडी उत्पन्न होईल असं काहीतरी त्यांना सांगा, पटवून द्या. अनसूयेच्या समाधानासाठी अत्रींनी दोन्ही मुलांना पुन्हा समजावलं की बाळांनो, तुम्ही जर गृहस्थाश्रम स्वीकारला नाहीत तर वंश कसा वाढणार? वंश वाढण्यासाठी तरी तुम्ही विवाहबद्ध व्हा. विवाहबद्ध होऊन पत्नीसह धर्मकृत्य करा, संतती वृद्धी करा, वंशाचं नाव वाढवा, आल्या गेल्या अतिथी अभागतांना संतुष्ट करा, उत्तम गृहस्थ धर्म पाळून मग मोक्ष मार्गाचा विचार करा. यातच खरं हित आहे. तुम्ही असं वागावं अशी माझी आणि तुमच्या मातेची इच्छा आहे. हे पित्याचं बोलणं ऐकून दत्तात्रेय म्हणाले, आपण म्हणता आहात ते सर्व खरं आहे पिताजी, परंतु संसार हा मिथ्या आहे, ती माया आहे, हे काय मी आपणाला सांगणार? सर्व मिथ्यामय असूनही तुम्हाला ते सर्व सत्य कसं काय भासत आहे? हा संसार म्हणजे तर सर्व मायामय, पण सर्वसामान्य जनरीत तर हीच आहे की जे मिथ्या आहे, असत्य आहे, तेच त्यांना सत्यमय भासतं आणि या भ्रमाच्या भोवऱ्यात अमृत जे असेल ते थुंकून लोक नश्वर असं विष प्राशन करतात. कडू कडू पेयच अमृत समजतात. एकदा का संसाराच्या गोडीचा विंचू चावला की ते संसार सुखाचं विष अंगभर भिनायला वेळ लागत नाही आणि ते चढलेलं विष उतरता उतरत नाही. गर्भावस्थेत असताना जीव हा खरं तर मायावरणात असतो. तो बाहेरच्या जगात येतो, तो कोहम कोहम करीत, पण माता समजते की त्याला भूक लागली आहे म्हणून ती त्याला स्तनपान देते आणि तोही त्या पाण्यानं लोभावून कोहमचा ध्यास विसरतो आणि गुंतत जातो. मायामोहाच्या उबेत वाढू लागतो, कोड कौतुकात स्नेहात वाढू लागतो, मोठा होतो, कौमार्यावस्थेत येतो, सहचरीसह गृहस्थाश्रम स्वीकारतो आणि वासनामय जीवन जगू लागतो. कनककांतेच्या मोहात अधिकाधिकच गुरफटून लागतो. जन्मा आला आणि पखाली वाहत मेला अशीच त्याचीही अवस्था होते. तारुण्यानंतर वार्धक्य आपला अधिकार शरीरवर गाजवू लागते. मोक्ष साधनेचा कधीही न सुचलेला मार्ग सुचू लागतो आणि जीवाची तडफड होते, पण उपाय नसतो.
लोभ मोह सुटत नसतात, स्वहिताचा मार्ग गवसत नसतो. अशी ही आपली अवस्था कशासाठी करून घ्यायची? स्त्रीभोग आणि विषय सुख ही आम्हाला दोघांनाही विषा इतकीच दुःखकर आहेत. उदास निस्संग असावं, योगयुक्तीत मन रमवावं, निरंजनी बसावं, भिक्षा मागून उदरनिर्वाह करावा, सत्संग घडावा, एका ठिकाणी न राहता सर्वत्र मुक्त संचार करावा, स्वात्मसुखाची ओढ लागून अद्वैत विचार करावा, लोकसंग्रह वाढवावा, जनकल्याणासाठी हा देह झिजवावा असं आम्हाला फार वाटत आहे. त्यामुळे आपण आम्हाला संसारात गुंतवण्याचा विचार करू नका. आम्हाला स्वतंत्रपणे वागायची संधी द्या, असं म्हणून दोघांनीही माता पितांना वंदन केलं. आईची भाबडी माया काही स्वस्थ बसेना. मध्ये काही दिवस गेल्यानंतर पुन्हा एकदा मुलांना विचारण्याची लहर तिला आली आणि म्हणून दुर्वासाला बोलवून ती म्हणाली, बाबा रे, आता तरी तुझं तपाचरण झालं असेल ना? मग दूर दूरच्या वधू येत आहेत, त्यातील योग्य वाटेल ती पसंत कर आणि गृहस्थाश्रम स्वीकार. तेव्हा दुर्वासांनी अतिशय विनम्रपणानं मातेला उत्तर दिलं, हे माते, तुझी इच्छा असली तरी मला त्या गोष्टीचा यत्किंचितही मोह नाही. तपाचरण, ध्यानधारणा आणि तीर्थाटन याचाच आम्हाला हव्यास, तोच आम्हाला पुरा करू दे. लौकिक संबंधात मला जखडू नको. बाजारात अनेक प्रकारची खेळणी असतात, ती सारी निर्जीव असतात, तो एक भास असतो. तसाच हे विश्व म्हणजे एक बाजार आहे आणि आपण त्यातली खेळणी. या सर्वांचा नियंता असा कोणी चैतन्यघन वेगळाच आहे आणि त्याच्याच ध्यासात मला राहायचं आहे. त्याच्याच रूपाचा छंद मला लागला आहे. त्या छंदात मला रमू दे, त्या ध्यासात मला ध्यान लावू दे. मला या पार्थिव सुखाचं आमिष दाखवू नकोस. हे दुर्वासाचे उद्गार ऐकून तर अनुसूया अतिशय दुःखी झाली. वंशाचं काय होणार या दारुण चिंतेनं तिचं काळीज होरपळू लागलं. कोणत्या उपायानं ही विवंचना दूर होईल असं तिला वाटू लागलं. ती विचार करू लागली, काय केल्यानं मुलांची मनं द्रवतील याचा मनाशी अंदाज घेऊ लागली. मातेच्या मनाची घालमेल दत्तात्रेयानं जाणली आणि एका सकाळी स्नानकर्म उरकल्यानंतर दत्तात्रेय ध्यानाला बसले तेव्हा अत्रींच्या लक्षात आलं की दत्तराज अदृश्य होऊन तिथे तीन सतेज रूप दिसू लागली होती. एक चतुरानन वेदवक्त्या ब्रह्मदेवाचं, विधात्याचं, दुसरं श्यामसुंदर चतुरस्त्रधारी शेषशाही भगवानाचं आणि तिसरा रुद्राक्षधारक गंगाधराचं. ती तीन झगमगीत रूप पाहून अत्री विस्मित झाले आणि त्यांनी अनुसूयेला हाक मारली. अनुसूया ही ते मनोहर आणि तरीही विस्मयकारक दृश्य पाहून विस्मित झाली. प्रत्यक्ष परमेश्वरच आपल्या मंदिरी प्रगटले म्हणून आनंदली. त्यांची षोडशोपचारे पूजा करायला लगबगीनं धावली आणि काय आश्चर्य, ते तिन्ही देव न दिसता तिच्या पोटचे पुत्र दुर्वास, दत्त आणि चंद्र तिला त्या जागी दिसले.
दत्त तर ध्यानमग्न होते. अनसुयेच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. अत्रींनी दुर्वासाला विचारलं, हे सर्व काय आहे? तेव्हा दुर्वास म्हणाले, अविनाशी दत्ताला विचारा. दत्तानं म्हटलं, पिताजी, तुमच्या मनातली चिंता मी ओळखली आणि प्रत्यक्ष दर्शन देऊनच आम्हापैकी कोणाचा अधिकार काय आहे हे तुम्ही ओळखावं म्हणून हा सर्व प्रपंच केला. दत्तांचं हे चातुर्य लक्षात येताच अत्री मनात संतुष्ट झाले आणि त्यांनी कार्यकारण शोधू लागले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की दुर्वास म्हणजे तर त्रिपुरारी कैलासनाथ. त्याचा गुण तमोगुण, अतिशय तापसी आणि विरक्त हा त्याचा स्वभाव. विषय वासनेचा साधा वाराही त्याला सहन होत नाही. याचा सबळ आहार प्रलयाग्नीचा, यानं नाश केलेला कामगुणाचा. दत्तात्रेय म्हणजे सत्वगुणी मेघश्याम, सदय सक्रूप उदार, जगदोद्वारासाठी सदा तयार, पण गुणातीत असून अविकारी, संगातीत असून निसंग, कामकारणापासून हाही दूरच. तिसरा चतुरानन प्रजापती ब्रह्मदेव म्हणजे चंद्र. याचा गुण रजोगुण, याचे नाव प्रजापती म्हणजेच संततीचा योग. चंद्राला गृहस्थाश्रम द्यावा हेच योग्य होईल हे अत्रींनी ताडलं आणि त्यानुरूप अनसुया मातेलाही समजावलं. सर्व समजावून देताच तिलाही ते पटलं आणि तिच्या मनाचं समाधान झालं. तिचं समाधान झाल्याचं पाहून दोन्ही पुत्रांनी तिच्या चरणावर मस्तक ठेवलं आणि अतिशय मृदुमधुर स्वरात तपश्चर्येसाठी जाण्याची अनुज्ञा मागितली आणि सांगितलं की प्रत्येक रात्री तुमच्या चरणांची सेवा करण्यासाठी आम्ही माघारी येऊ. अनसुयेनं त्यांना आशीर्वाद दिला आणि वारंवार दर्शन देण्याचं वचन घेऊन परवानगी दिली. अशा प्रकारे श्री दत्तप्रबोधातील नारद पुराण संमत 16वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.